ऊसाची मशीन फसलेली आहे. इथं आपला महिंद्रा ट्रॅक्टर आणलेला आहे वडायला, पण एकाच ट्रॅक्टरनं मशीनला वडून काढलंय. मशीन उचकायलेली आहे. मशीनचं एक चाक आदर झालंय.
दगड टाकाय चालू आहेत, कारण तिथं लय पुढचं चाक फसायले. आपला महिंद्रा साईडला उभारलाय उगं, कारण इकडे एकाच ट्रॅक्टरनं ओढलंय मशनीला. बघू शकता सगळे दगड टाकायला लागलेत. मला म्हणाले दगड टाक, शूटिंग पुन्हा करा म्हणालेत मला, दगड टाका म्हणून मी आलो लांब इकडे. येईल ती म्हणाले दगड टाक दगड टाक, पुन्हा पुन्हा शूटिंग कर. आता आपण इथं बसला बघा कसली आरली मशीन इथं. नात खुळा नात करावे, पण आमचा कुठे डायरेक्ट चिखलाच्या रानात घातली मशीन. टेलरची भरती करायला काय करावं लागेल मग? पुन्हा लोकांचा ऊस न्यायला, आमचा आधीच लय मोठा ऊस होता, त्याच्यामुळं पुन्हा लोकांचा ऊस टाकला, पुन्हा आमचं आम्हाला कमी वजन देणार, पुन्हा त्यांचं जास्त भरणार. कशाला तुमच्या आयला म्हणलं इथला तोडा म्हणलं, ई काय इकडं ऊस आहे, इकडं ऊस आहे, इकडं आणि असाच गेला तर आणि कसं अशी पट्टी 7-8 एकरची पट्टी असेल वरी, पुन्हा इकडं 7-8 एकरची पट्टी असेल वरी. मग आपल्यापाशी ऊस असून आहे काय कशाला तोडा म्हणलं. पण ह्यांची मा ह्यानी घातली चिखलात. आम्ही सांगितलं होतं पलीकडून घाला तिकडं, ह्यांनी घातलं इथंच, घातलं तर घातला, आला खंडन घेतला दंड. आता तसं असतंय, आम्ही सांगतो ते ऐकायचं नाही, मनाचा पागडा केला. बघा हे इथं फसून टाकली, विषय इथं अडकलता. हो का बघा हे, हो का इथं अशी फसली. हो का इथं चाक बघा कसलं आरलेलं. अरे आपल्या गुडघ्या इतका खड्डा आहे, काय टेन्शन नाही. आणि इथं बघा पुन्हा कसलं झालं. मशीनची पुढची ब्लेड चालूच होती, त्याच्याने हे असं उकरलंय. आपला गोडा आणला होता पण काही गरज पडली नाही. जॉन डिअरनं त्यांच्या त्यांच्या ट्रॅक्टरनं ओढलं. चला आता टाकले दगड तर बघू पुन्हा काय होतंय. निघाली निघाली.